मुलांच्या डब्यासाठी किंवा रात्री काहीतरी साधं सोपं पण चटपटीत खायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कमी तेलामध्ये पौष्टिक असा नाश्ता. ज्वारीचं पीठ घेतले मी एक वाटीभर. तसं आपण ज्वारीचे पीठ थालीपीठ किंवा बरंच काही करतो, पण या प्रकारचा उत्तप्पा करून बघा, नक्कीच आवडेल. अर्धी वाटी मी रवा घेतला आहे, कुठलाही रवा घेतला तरीही चालेल, जाड किंवा बारीक. दोन चमचे दही आणि चवीनुसार मीठ. त्यात मी एक वाटीभर पाणी टाकून घेतलं आहे. थोडंसं घट्टसरच पीठ करा, नंतर हवं तर आपण परत पाणी ॲड करणार आहोत. आता हे मिक्सरला एक सारखं वाटून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी घट्ट झाले पीठ. आता मिक्सरमध्ये जे आहे साईडला लागलेलं त्यात आपण पाणी टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचे. एक सारखं फेटून घ्या एकाच दिशेने. यात जे रवा आहे मी जाड रवा वापरला आहे.
आपल्याला ह्याला रवा मुरेपर्यंत एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायला लागेल. एक दहा मिनटं झाकलं तरीही चालेल. आता दहा मिनटानंतर पहा, हे मी एवढ्या सगळ्या भाज्या कापून घेतल्यात. तुम तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत तुम्ही त्या भाज्या वापरू शकता. आता मी एक पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला आहे. सोडा नाही टाकला तरीही चालेल, पण सोड्याने थोडंसं हलका होतो नाश्ता आणि छान जाळी येते. बऱ्यापैकी घट्ट झालं हे पीठ, हे पहा. आता तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ज्वारीच्या पिठाचं ते टाकून घेऊया. हे पहा, थोडंसं घट्टसर केलं आहे म्हणजे खूप जास्त पसरणार नाही. तुम्ही हवं तर छोटे छोटे करू शकता किंवा मोठेही उत्तप्पे करू शकता. या एक्स्ट्रा जे पीठ पडले ते काढून घेऊया. आता याच्यामध्ये मी टोमॅटो, कांदा, गाजर, शिमला मिरची टाकून घेतली आहे. दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही टेस्टी लागतं. मुलांच्या टिफिनमध्ये झटपट होतं. वरतून लाल तिखट मीठ टाकून घ्या किंवा तुम्ही भाजीमध्ये लाल तिखट मीठ, चाट मसाला टाकला तरीही छान आहे. कुठल्याही चटणीसोबत किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्ही मसाले ॲड केलेत भाज्यांमध्ये तर वेगळी चटणी द्यायची गरज नाही आहे. वरतून हलकं प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण परतून घेणार तेव्हा भाज्या बाहेर नाही निघणार. ते पहा, दिसायला सुंदर दिसतं आणि खायलाही टेस्टी लागतं. असंही रात्रीच्या जेवणासाठी जर तुम्हाला काही हलकं फुलकं डाएट फूड बनवायचं असेल तर या प्रकारचा नाश्ता नक्की ट्राय करू शकता. तेल नाही टाकलं तरीही चालेल. मस्त आपला टेस्टी नाश्ता तया तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.